नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. जेजुरीच्या खंडोबा मंदिरात ड्रेस कोड लागू करण्यात आलाय. आजपासून सोमवार दिनांक दहा मार्च रोजी वस्त्रसंहिता लागू करण्याचा निर्णय देवस्थान ट्रस्टनं घेतलाय. त्याबाबतची नियमावली जाहीर करण्यात आली आहे. त्यानुसार आता खंडोबा मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना भारतीय वेशभूषा परिधान करणं आवश्यक असणार आहे. भारतीय वेशभूषा असेल तरच भाविकांना मंदिरामध्ये प्रवेश मिळेल, असा निर्णय श्री मार्तंड देवस्थान आणि जेजुरीच्या विश्वस्त मंडळांच्या वतीनं घेण्यात आलाय. पुरुष आणि महिला भाविकांना मंदिरात तोकड्या कपड्यांमध्ये प्रवेश मिळणार नाही, असेही स्पष्ट करण्यात आलंय. फॅशन म्हणून वापरण्यात येणाऱ्या फाटक्या जीन्स, बरमुडा, शॉर्ट स्कर्ट, तत्सम कपडे घालून देवदर्शनास गडावर येण्यास मज्जाव केला जाणार आहे. त्यामुळे आता जेजुरी गडावर खंडोबाचं दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या भाविकांना अंगावर पूर्ण आणि व्यवस्थित कपडे परिधान करूनच दर्शनासाठी यावं लागणार आहे. आतापर्यंत राज्यातील पाचशे अठ्ठावीस मंदिरांमध्ये वस्त्रसंहिता लागू करण्यात आली आहे. मंदिराचं पावित्र्य जपावं हाच आमचा उद्देश असून यासाठी लोकांनी सहकार्य करावं, असं आवाहन देवस्थान समितीकडून करण्यात आलंय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.